आणि चार वेळा मुख्यमंत्री झाले. आणि मला अभिमान वाटतो की जेव्हा मी एका शाळेत इंदापूरला जाते ना, अशोक घोगरे आहेत का आता, का ते ह्याला पुण्याला गेले, अशोक घोगरेंनी एक पत्र लिहिलं होतं आदरणीय पवार साहेबांना आणि एका सहीवर आदरणीय पवार साहेबांनी अठ्ठावीस शाळा, बत्तीस बत्तीस शाळा इंदापूरला दिल्या होत्या, बत्तीस शाळा हायस्कूल सगळ्या दिल्या होत्या. त्यामुळे अनेक, आणि त्यांचं काही कौतुक नाही, कर्तव्य आहे. आदरणीय पवार साहेबांवर माझा जेवढा हक्क आहे ना त्याच्यापेक्षा तुमचा जास्त हक्क आदरणीय पवार साहेबांवर आहे, कारण काही प्रेमाची नाती आहे. मगाशी मला काही शेतकरी म्हणले, ते म्हणले ताई हे सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, आमच्या कांद्याला भाव नाही हो, काय करावं? म्हटलं तुमच्या कांद्यासाठी एक वर्ष मी लढते, एक वर्ष झालं मी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला सांगते की कांद्याचा शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्याला न्याय द्या, त्याची निर्यात बंद करू नका, त्याला रडकुंडीला आणू नका. तुम्ही बघताय कांद्याची काय परिस्थिती आहे. निर्यात बंदीचा पाप कोणी केलं असेल तर आज या आहे त्याच्या सरकारने केले. आणि मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, बंदी कोणी केली? दिल्लीच्या सरकारने. महाराष्ट्रात महाराष्ट्राचं सरकार आहे ना, कोणीतरी एक तरी नेता गेला का हो दिल्लीमध्ये कांद्याला भाव देण्यासाठी? पालकमंत्रीपद बांधायला दिल्लीला जातात, लोकसभेची तिकीटं करण्यासाठी दिल्लीला जातात, शेतकऱ्यासाठी एक तरी मंत्री दिल्लीला गेलाय का हो याच्यातला मला सांगा. आणि मी पैज लावते, चला शंभर रुपये मी देते, महाराष्ट्र या देशाचा कृषी मंत्री कोण? आता बघा हे म्हणतात sharad pawar. अरे बाबा sharad pawar असते तर कांद्याला भाव मिळाला असता, ही हालत झालीच नसती. चला शंभर रुपयाची पैज लागली आपल्याला, माहितीच नाही. अरे असं काय रे, कुणाला तरी अरे गुगलवर तर चेक कर, त्या गुगल मामाला विचार कोण आहे या, ते पण सांगणार नाही. हे बघा, या देशाचे कृषी मंत्री अर्जुन मुंडाजी आहेत. किती लोकांना नाव माहिती आहे? कुणाला माहितीच नाही या देशाचा कृषी मंत्री कोण आहे. ह्या कृषी प्रधान देश आहे आणि याला फुल टाइम कृषी मंत्री नको? तुम्हाला आणि मला न्याय कोण देणार? अहो अठ्ठेचाळीस खासदार या राज्यातून निवडून जातात, कांद्यावर दोन खासदार बोलले, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे, आणि जेव्हा आम्ही कांद्याला भाव मागितला आमचं निलंबन केलं. हे योग्य आहे का अयोग्य सांगा. जेव्हा तुमचं मत त्यांच्याकडे जाईल, तुम्ही बघा अठ्ठेचाळीस खासदार जातात, दहा आपल्या विचाराचे आहेत, अडतीस खासदार एकदा तरी बोलतात का हो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतात?
पाण्यावर बोलतात. आता एक गृहस्थ माझ्या शेजारी बसले होते, मला काय म्हणले, नाही नाही आपलं पहिलं नाव काय दादा? अशोक भाऊ. अशोक भाऊ मला सांगतात की ताई मला भीती वाटते. म्हणले कसली भीती वाटते रे तुला, तुझी बहीण आहे? मला म्हणतात ओ लोक असं म्हणतात की विरोधात मत टाकलं तर पाणी द्यायचं, देणार नाही. म्हणलं ए, पाणी कुणाची मक्तेदारी नाहीये, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुमची नैतिक जबाबदारी आहे. आणि जर पाण्यावर पुढच्या वेळेस कोणी धमकी दिली ना, त्याचा नंबर मला दे. कोण म्हणलं असं? नाही नाही, मला नाही वाटत असं कोणी म्हणेल, पण जे खरं आहे रेकॉर्डवर आहे असं मला सांगा. ह्या राज्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये कोणीही सत्तेमध्ये तुम्हाला जर असं म्हणला की ह्या राज्यात तुम्ही उलट मतदान केलं तर पाणी बंद करीन, त्याचा नंबर मला सांगा. त्याची गाडी पहिली अडवायला तुमची बहीण सुप्रिया सुळे जाईल, त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही मी. कुणाची मक्तेदारी घेता येईल? पाणी करणं एक शेतकऱ्याचं आहे, तुमचं कर्तव्य आहे. कशासाठी तुम्हाला सत्ता आहे? सत्ता सत्ता काय फक्त पन्नास खोके एकदम ओकेसाठी नाही आहे. ही सत्ता सर्वसामान्य कष्ट करण्याच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आहे. त्याच्यामुळे मी या महाराष्ट्रातल्या सरकारला विनम्रपणे सांगते, हात जोडून विनंती करते की पाण्याचं राजकारण करू नका. पाणी हे आमच्या हक्काचं आहे, हे संविधानाने आमचं पाणी तुम्ही अडवू शकत नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक पण घालत नाही. कारण का आम्ही कष्ट करणारे आहोत, आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण का आम्ही कुणाला मिंदे नाही. ना कधी पंधरा वर्षात कुणाला पाच पैशाचा चहा पाजलाय किंवा कुणाचा पाच पैशाचा पेले. त्याच्यामुळे मी पूर्ण ताकदीने लढू शकते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी कुठलीही दिली तरी ढाल बनून तुमची बहीण तुमच्यासाठी उभी राहील. वार पहिला माझ्यावर, नंतर तुमच्यावर. काही काळजी करू नका. वो गया वो जमाना जेव्हा धमकी देऊ शकत होता तुम्ही, आता नाही तुम्ही देऊ शकत. आणि एक लक्षात ठेवा, हे मोबाईलमध्ये मोठी ताकद आहे. कोणी तुम्हाला धमकी दिली त्याचा नंबर मला पाठवा, मी बरोबर करते काय करायचं ते. पण या राज्यामध्ये या आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा विषयच नाही. त्याच्यामुळे पाण्याच्या ज्या ज्या अफवा पसरवतायत ना त्यांची नावं मला पाठवा, डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच भेटायचं मग. कारण का जे असं खोटं बोलताय, कोणी तो छोटा मोठा कार्यकर्ता असू शकेल, मला माहिती नाही कोण करतंय, पण माझी सगळ्या सत्ताधाऱ्यांना विनंती राहील, अशा धमक्या गरीब कष्ट करणाऱ्यांना देऊ नका. आणि मी तुम्हाला शब्द देते, आपलं सरकार आल्यावर सरसकट अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला जशी आदरणीय पवार साहेबांनी सत्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली होती, आपला सरकारचा मुख्यमंत्री ही पहिली सही करेल, ही सरसकट कर्जमाफीवर करेल आणि त्यानंतर आशा आणि अंगणवाडी सेविकाचाही पगार वाढवेल. काय चाललंय या राज्यामध्ये मला सांगा? वीज येते का हो वेळेवर? वीज कम केली आहे की नाही? पाणी कमी, वीज कमी. वीज कमी केली आहे आणि विजेचा भाव पण वाढवलाय. वाढवलाय की नाही? काल मी आलो आंदोलन करून आले. मग हेच आहे तुमचं अन्य राज्य आमचं. महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, भ्रष्टाचार वाढलाय. वाढलाय की नाही भ्रष्टाचार मला सांगा. आता आमचे आम आदमी पार्टीचे सगळे गृहस्थ माझ्यावर करा अशोक चव्हाण फार नाराज आहेत आजकाल. मी अशोकरावांवर कधीही टीका केलेली नाही. अशोकरावांनी मला अनेक वेळा मतदारसंघात मदत केली आहे, मी आयुष्यभर विसरणार नाही. पण हा ही टीका अशोक पवार अशोक चव्हाणांवर नाहीच आहे. मला एकच प्रश्न निर्मला सीतारामन या देशाच्या अर्थमंत्र्यांना विचारायचा आहे की त्यांनी पार्लमेंटमध्ये येऊन मी कानाने ऐकलेलं आहे, पार्लमेंटमध्ये निर्मलाजी आले, अतिशय सुसंस्कृत महिला आहे, माझ्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम आणि आदरच आहे. त्या आल्या आणि म्हणाल्या की या देशात मोठा घोटाळा झालाय. म्हटलं कोणी केला घोटाळा? आम्ही तर काय सत्तेत नाही, दहा वर्ष झाली. ते म्हणले एक मोठा घोटाळा झालाय. मला आदर्श आई माहिती होतं, आदर्श वडील माहिती होतं, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण घोटाळ्यातला आदर्श मला माहिती नव्हता. यांनी सांगितलं आदर्श घोटाळा झाला. कोणी केला आदर्श घोटाळा? मी म्हणत नाहीये, निर्मला सीतारामनजी म्हणाल्या की या देशातला सगळ्यात मोठा आदर्श घोटाळा कोणी केला तर तो अशोक चव्हाणांनी केला आणि अरविंद केजरीवालांनी केला. मी स्वतः उठले आणि म्हणाले की तुम्ही म्हणताय हे कशावरनं खरं आहे? <coughs> त्या म्हणाल्या की माझ्याकडे कागदपत्र आहेत. म्हटलं दाखवा. काय दाखवले नाही त्यांनी. दुसऱ्या दिवशी मोठा युक्तिवाद झाला, आमची मोठी लढाई झाली. मी काँग्रेसच्या बाजूने उभी राहिले, कारण का मला माहिती होतं की नाही हो आमचे अशोक चव्हाण नाही असं करणार. झालं, विषय संपला. दोन दिवसांनी निर्णय झाला, अशोक चव्हाण निर्मलाताईंच्या पक्षात गेले आणि केजरीवाल जेलमध्ये गेले. मला सांगा, गुन्हा तोच होता, आरोप तोच होता, दोघांवरही भ्रष्टाचाराचेच आरोप केले, त्या एकाच व्यक्तीने केले, पण एक व्यक्ती त्या पक्षात जाते आणि दुसरी व्यक्ती जेलमध्ये जाते. हा न्याय आहे का अन्याय तुम्ही मला सांगा. तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, <coughs> भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा शब्द दिला होता ना आपल्याला, ना खाऊंगा ना खाने दूंगा और congress मुक्त भारत. अहो ज्या ज्या काँग्रेसवर तुम्ही आज आरोप केले ते सगळे काँग्रेसवाले आज तुमच्या पक्षात आहेत. आणि आरोप मी नाही केला, मी आजपर्यंत कुणावरही भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप केला नाही, कधीच नाही. मी वैयक्तिक आरोप करतच नाही, कारण का मी एक सुसंस्कृत स्वाभिमानी मराठी मुलगी आहे.
मी कधी कुणाला मिंदी नाही, त्याच्यामुळे मी निष्ठेने बोलू शकते. मोडेन लढाई करून, पण कधी दिल्ली समोर मी वाकणार नाही, हे नेहमी सगळ्यांनी लक्षात ठेवा. कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण कधी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली दरबारी मी ठेवणार नाही. मी अनेक वेळा अतिशय आदर्श, परवा देवेंद्रजी आले होते, देवेंद्रजींनी इंदापूरमध्ये माझ्यावर टीका केली की मी फक्त मोदी साहेबांवर टीका करते. माझी देवेंद्रजींना विनंती आहे, देवेंद्रजी माझी सगळी पार्लमेंटमधली भाषणं काढून दाखवा, मी कधी मोदीजींचं नाव घेऊन त्यांच्यावर टीका केली आहे मला दाखवून द्या. मी कधीही वैयक्तिक टीका करत नाही, मी धोरणात्मक टीका करते. जेव्हा तुम्ही कांद्याला भाव देत नाही, हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे. तुम्ही दुधाला भाव देत नाही, हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे. तुम्ही माझ्या आशा आणि अंगणवाडी भगिनींना पैसे देत नाही, हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे. तुम्ही भ्रष्टाचार केला, हो मी तुमच्यावर लढणार आहे. तुम्ही जेव्हा माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही, हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पार्लमेंटमध्ये मी उत्तर ऐकलेलं आहे या कानाने. मंत्री असं म्हणाले की नंबर लक्षात ठेवा, दहा लाख कोटी, किती? दहा लाख कोटी रुपयाची सरसकट माफी ही सगळ्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना दिली आहे, उद्योगपतींना. दहा लाख कोटी रुपये उद्योजकांचे माफ केलेले आहेत केंद्र सरकारने. माझ्या केंद्र सरकारला विनंती आहे, उद्योजकांचे दहा लाख कोटी तुम्ही माफ केले, मग आमच्या शेतकऱ्यांना एक लाख कोटी तुम्ही देऊ शकत नाही. एक मी फार मागत नाही, आम्हाला नको बाबा दहा, आम्हाला एक लाख कोटी दिले तरी आमच्या सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची सगळ्या बँकेमधलं कर्ज हे नीलवर येईल. पण त्यांना नाही तसं करायचंय. तुम्ही मला विचार करून सांगा, साधा शेती मंत्री जागेवर नाही, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुम्हाला पाण्याच्या धमक्या देतात. काय चाललंय या राज्यामध्ये मला सांगा. इतके दिवस दुष्काळ, मी डिसेंबरपासून या राज्याला सांगतेय की कांद्याचा भाव तर एक वर्ष बोलतेय, पण पाण्याची अडचण येणार आहे ही मी डिसेंबरपासून या सरकारला सांगते. उजनीचं धरण कोणीतरी बघून या, नाझऱ्याचं धरण बघा, काल वर्तमानपत्रात आलेलं आहे आणि टी व्ही चॅनलनी सांगितलं की जवळपास या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त पस्तीस टक्के पाणी राहिलेलं आहे संपूर्ण राज्यासाठी. आणि तीन महिने कसे काढणार आहेत हे अवघड होणार आहे. हे मी म्हणत नाहीये, मी गेले तीन महिने जे म्हणते आज पहिल्यांदा महाराष्ट्र सरकार म्हणते. कोण करणार याचं नियोजन? अरे टँकर लावले काय उपकार करता काय आमच्यावर? तुमची धोर, तुम्ही सत्तेत आहात ना, तुमचं कर्तव्य आहे आम्हाला टँकर देणं. टँकर द्यायला उशीर का झाला हा माझा प्रश्न आहे. ह्याच्यात नाही राजकारण करायचं. मी तर कधी पाण्याचं राजकारण केलं नाही आणि कधी करणारही नाही. पण जर धुम धमकी आम्हाला दिली आणि असल्या खोट्या अफवा पसरवल्या तर नाही चलेगा, तो लढाई होगी.
त्याच्यामुळे ही लढाई जी चालली आहे ही नैतिकतेची लढाई आहे, सत्य वर्सेस असत्य आहे. आमचा पक्ष काढून घेतला, आदरणीय पवार साहेबांनी शून्यातून पक्ष उभा केला. आज बघा, परवाच्या दिवशी पुण्याची त्यांची मीटिंग कोणी बघितली का गुगलवर? सगळे युवक गेले होते त्याला मीटिंगला. बघितलं का बालगंधर्वाला? मला पण मी धक्का बसला, मला कोणीतरी व्हिडिओ. प्रत्येक युवकाला वाटतं हा ऐंशी वर्षा नाही, आता चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आहे हा, दिल्ली दरबारी लढतोय आणि म्हणून तो दिल्ली दरबारी नकोय, कारण का तो महाराष्ट्राचा योद्धा आहे. म्हणून ते येऊन महाराष्ट्रात म्हणतात की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय. देवेंद्रजी काल म्हणाले की लढाई पवार विरुद्ध पवार नाहीये. का आधी बरी वाटत होती ना, जेव्हा आमच्या घरात तुम्ही हे उद्योग करत होता, पक्षात उद्योग करत होता, तेव्हा मजा येत होती ना. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं ही की ये दाल नाही गलने वाली, आमचे लोक खूप स्वाभिमानी आहेत, नाही आम्ही सहन करणार हे, तेव्हा त्यांनी बदलला ट्रॅक. आणि ट्रॅक बदलून आता काय केलं, ही मोदीजी वर्सेस राहुल गांधीजी ही लढाई आहे. हो, ती तुम्ही जरूर करा, आमच्या शुभेच्छा आहेत, पण ही स्थानिक लढाई आहे, ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे आणि शरद पवारांना संपवायची ही त्यांची जी लढाई आहे ती मी कदापि होऊ देणार नाही. sharad pawar हा नुसता माणूस नाही, तो विचार आहे आणि तो जिवंत ठेवण्यासाठी जे काय करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू. आणि त्यांची लोक मला म्हणतात, लोक आधी म्हणायचे की आदरणीय पवार साहेबांचं नाव पुढे तुम्ही कराल, मी म्हणायचं नाही, असं मी कधीच करणार नाही, कारण का शरद पवारांची फक्त मक्तेदारी काय मी नाही घेतलेली, तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत ज्यांनी त्यांना प्रेम दिलं. आणि मी कमतीने अनेक वेळा लोकांना सांगते, पवार साहेब जास्त वेळ घरी राहिले ना की त्यांना अस्वस्थ वाटतं, ते तुमच्यात आले ना की ते बरे राहतात. माझी आई तर त्यांना सांगते घरी बसल्यावर, असं करा जाऊन जरा बारामती इंदापूर चक्कर मारून या, म्हणजे तुमची तब्येत ठीक राहील. कारण का त्यांचं सगळं जे आयुष्य आहे हे तुम्ही आहात. आणि आज ते एवढा संघर्ष करून आयुष्यात कुणामुळे आज जिवंत आहेत, त्याचं संपूर्ण श्रेय माझ्या पांडुरंगाला आणि तुमच्यासारख्या असंख्य मायबाप जनतेला आहे. तुमच्या आशीर्वादामुळे आज आदरणीय पवार साहेब आहेत ते आहेत. हे तुमचे आशीर्वाद आहेत, प्रेम आहे, तुम्ही त्यांचे टॉनिक आहात. माणसाला काहीतरी टॉनिक लागतं, त्यांचं काम त्यां आणि तुम्ही सगळे त्यांचं टॉनिक आहात. आजही सुप्याला गेलेत, कोणी बघितलं का दिवसभरात? आज सुप्याच्या भागात गेलेत आणि तिकडून दौरा करून मुं-, पुण्याला का मुंबईला जाणार आहेत. मला पुढचं मी प्रोग्राम आहे, मुंबईला जाणार आहेत. पण ते जेव्हा तुमच्यात येतात ना तेव्हा त्यांचं एक वेगळं नातं आहे तुमच्याशी, ते प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे. आणि हेच मी तुम्हाला आज सांगायला आले की संघर्ष होईल हो, पक्ष फोडला, चिन्ह नेलं. मला तेव्हा आधी वाटलं की अरे आपलं पक्ष पण गेला, आपलं चिन्ह पण गेलं. मग नंतर आता बाहेर गेल्यावर मी बघते सगळ्यांचे हात फार कमी लोक ते घालायला लागलेत.
फार कमी कमी लोक घालतात. म्हणजे मला विचार केला की का रे बाबा घाल घालायचं बंद केलं. मग लोक मला सांगतात अहो लागतच नाही आता. म्हटलं का रे, ते मोबाईलमध्येच वेळ कळतीये, काय त्याची गरजच पडत नाही. बरोबर आहे, मोबाईलमध्ये सगळंच करायला लागलं, आता गरजच पडत नाही त्याची. म्हणून माझ्या पांडुरंगांनी ते माझ्याकडून काढून घेतलं. आत्ता कळलं, जे लागतच नाही पांडुरंग म्हणला तुला सुप्रिया त्याची गरज नाही, जाऊ दे, सोडून दे, त्याची तुला गरज नाही. अरे प्यार से मागते तो सब देते. जे देण्यात मजा आहे ना ते कोणाकडून ओरबाडून घेण्यात काही मजा नाही. त्यामुळे ठीक आहे, घेतलं, तुम्हाला शुभेच्छा आहेत, आता ते लख लाभो तुम्हाला. पण एक तुम्हाला सांगते की माझ्या पांडुरंगाचं बघा काय त्यांनी मला चिन्ह द्यावं, तो तुतारीवाला माणूस. तुतारी कधी वाजते आपल्याकडे? जेव्हा शुभ काहीतरी होतं. तुतारीवाला माणूस हा लग्नात असतो. तुतारीवाला माणूस जेव्हा आपला संत मुक्ताबाईच्या मंदिरात कार्यक्रम असतो तेव्हा माझा तुतारीवाला माणूस तिथे तुमचं स्वागत करायला असतो. जेव्हा नवीन आपण उपक्रम करतो, जेव्हा आपण नवीन काही उपक्रम करतो, आपलं राजहंस मेडिकलचं दुकान उघडतो तेव्हाही, किंवा ग्रामपंचायतीचा कार्यालय शेळगावला उघडतो तेव्हाही तुतारीच तुमच्या स्वागताला असते. त्यामुळे सगळ्या शुभ कामामध्ये कोण असतं तर तुतारीवाला माणूसच तुमचं स्वागत करायला शुभ संकेत देतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध करायचं ठरवलं, त्याचा ऐलान जेव्हा केला तेव्हा तुतारीवाला माणूसच तिथे होता आणि युद्धाची सुरुवात झाली. त्याच्यामुळे तुम्ही बघताय की हा संघर्षाचा काळ लोक मला सारखं म्हणतात, मला नाही त्या संघर्षाची भीती वाटत, कारण का माझा पांडुरंग आहे आणि तुम्ही सगळे आहात. मला सांगा, शेळगावला सगळे घाबरत घाबरत घेत होते, काय होईल, कसं होईल, सभा होईल की नाही. अध्यक्ष मला म्हणाले चला जाऊन बघू तर या काय होतं. आणि तुम्ही बघा एवढे लोक आलेले आहेत. मला वाटतं माझ्या आयुष्यातली पहिल्यांदा मी आले तेव्हाच्या नंतरची सगळ्यात मोठी सभा हीच असेल आज, कारण का इथे सगळे प्रेमाचे लोक आलेत आणि सगळे शेळ. ठीक आहे हो, असं नाही, त्याही लोकांनी आपल्याला मदत केली विसरून कसं चालेल, त्याच्यामुळे त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. आपण कशाला अपने दूसरे के घर में क्यों झाकना है अपने को, उसका भी भला हो अपना भी भला हो. दुसऱ्याबद्दल कधी वाईट बोलायचं नाही. रामकृष्ण हरी, आपलं कसं आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. त्यामुळे आम्ही तर हे ठरवलंय. मी आम्ही त्या दिवशी खडकवासल्यात दौरा करत होतो आणि एक जण म्हणला, मी नेहमीच रामकृष्ण हरी म्हणते, कारण का मी हरिमुखे हरिमुखे करते, कारण मी पाठपूजा या बाबतीत मी कर्मकांड नाही करत, पण माझ्या पांडुरंगावर माझं प्रचंड प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आपली गाथा असेल किंवा रा हरिमुखे म्हणा हरी, दिवसभर हरीचं नाव घ्या, हे मी करत असते. त्याच्यामुळे मी आपलं कुणाला तरी म्हणाले रामकृष्ण हरी, सामोरून तो माणूस म्हणला वाजवा तुतारी, म्हटलं अरे ये तो भारी हो गया, बहुत अच्छा. त्यामुळे कोणी भेटला की मी म्हणते रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. बघा तुम्ही काय माझ्या पांडुरंगाची इच्छा असेल की त्यांनीही आपल्याला संधी दिली. त्याच्यामुळे मी एवढीच आज विनंती करायला आले की तीन वेळा आपण मोठ्या संख्येने मला संधी दिली याबद्दल मी तुमचे आभार मानते. माझं पार्लमेंटमधलं काम, माझा झालेला विकास, आता काही लोक त्या विकासावरनं पण माझ्यावर टीका करतायत, ठीक आहे, उतना तो हक उनको बनता है. मी त्यांच्यावर विकासाच्या बाबतीत टीका करणार नाही, कारण का गेले अनेक वर्ष आपण एकत्रच होतो, एकत्रच आपण विकास करत होतो आणि महाविकास आघाडीच्या काळात ही लाल दिवा हा एकत्र असतानाच इंदापूरला आला होता. त्याच्यामुळे मी कोणावर टीका करत बसणार नाही, कारण लोक काय काय बोलत असतात. मला पण वाटतं अरे हा असं कसं काय बोलतो, परवापर्यंत आपण एकत्रच होतो, काडी मोडून तर सात महिने झाले, उभं आयुष्य एकत्र गेलं आणि सहा महिन्यात असं काय झालं. ठीक आहे, अभी उसको भी उसके भी वोट गिनने जाने दो उसको, पण मी तसं काय करणार नाही. मी आयुष्यभर ते आम्ही एकत्र जे काय काम केलं ते मी आयुष्यभर लक्षात ठेवीन. आणि उगाच आता काय अंतर आलंय आणि ते अंतराचा निर्णय मी नाही घेतलेला, ते अंतर मी आणलेलंच नाही. ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्यांना शुभेच्छा आहेत, पण मी ज्या जागेवर आहे, कारण का मला दोन मला आयुष्यात एका वेगळ्या वळणावर मी उभी होते. एकीकडे अदृश्य शक्ती होती आणि सत्ता होती, मी लाल दिव्याच्या गाडीत येऊ शकत होते, आणि दुसऱ्या बाजूला विचार, नैतिकता, संघर्ष आणि वडील उभे होते. तुम्ही काय केलं असतं? सत्तेत गेला असता का संघर्ष केला असता? काय सांगा मला बाबा, तुम्ही काय केलं असतं? संघर्ष. मी विचार करते की मी आता त्यांच्यावर सत्तेत गेले असते तर काय भाषण केलं असतं इथे येऊन? मी तोंडच कसं दाखवलं असतं तुम्हाला? ना दुधाला भाव आहे, ना कांद्याला भाव आहे, कुठला तुमचा आकाशाला हमी भाव नाही. आशा वर्कर आणि अंगणवाडीला काय बोलले असते मी? खरं सांगा मला, हे पाण्याच्या अशा धमक्या दिल्या असत्या काय मी? ओ आपण रामकृष्ण हरीवाले, आपण धमकी बिमकीची भाषा करत नाही. तुम्ही विचार करा, दहा वर्षात, अहो मी तुम्हाला हिशोब करून सांगते, मी मला पाच प्रश्न विचारते फक्त. मला खरं सांगा, शेळगावमध्ये वीज कुठल्या विचाराने यांनी, congress नी का ह्यांनी? शाळा कोणी बांधली? हे ऑफिस कोणी बांधलं शेळगावचं? शाळा congress, वीज congress, शेतीमध्ये अनुदान, अंगणवाडी. या काळात शाळा आणि कॉलेजेस कुणाच्या काळात झाल्या? रस्ते कुणाच्या काळात झाले हे? मग जर रोटी कपड़ा मकान गटर मीटर वाटर सब congress ने किया तो इन लोगों ने क्या किया?
या मी सांगते, दहा आता दहा वर्षात काय केलं तर धमकी दिली तुम्हाला पाण्याची, महागाई वाढवली, महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, भ्रष्टाचार वाढवला. त्याच्यामुळे मला हेच तुम्हाला सांगायचंय की आपल्याला सगळ्यांना ही मोठी लढाई आहे. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे, ब्रिटिश आहेत, आपल्यावर करतोय दिल्लीवरनं आंदोलन, पण आपण पूर्ण ताकदीने लढणार आहोत. आपण निष्ठावान लोक आहोत. आपण कधी कोणाला कधी फसवलो नाही आणि कधी फसवणारी नाही. आणि मा-, कशासाठी मी निवडून मत यायला मागते, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी मी तुम्हाला मतं मागते. जल जीवन मिशन गाववाडी वस्तीवर झालं की नाही, जल जीवन मिशनमध्ये निधी आला की नाही, आम्ही एकत्र केला. मी कधीच म्हणणार नाही जल जीवन मिशन मी एकटं केलं, मी कधीच काही एकटं करत नाही. मी टीममध्ये काम करणारी मुलगी आहे, सगळ्यांच्या मदतीने झालं. ग्रामपंचायतीने प्रपोजल दिलं, आमदारांनी अप्रूव्ह केलं, र-, मंत्रालयात गेलं तेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती. पन्नास टक्के पैसे हे महाराष्ट्र सरकार जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाचे आहेत, नंतर दिल्लीने पन्नास टक्के दिले. पण दिल्लीचेही आभार, अच्छे को अच्छा कहना चाहिए. तिथले मंत्रींचं माझं एकदम चांगलं नातं आहे, त्यांच्याशी प्रे आणि नेहमी आदराने सगळ्यांशी वागावं. सत्ता असू दे किंवा नसू दे, सत्तेत असताना चांगलं वागलं ना, विरोधात असली तरी सगळी कामं होतात. आता माझं तरी दहा वर्षात एक काम अडलेलं नाही माझ्या मतदारसंघात. बारामती लोकसभा मतदारसंघात हा देशातला हाय परफॉर्मिंग मतदारसंघ म्हणून सगळ्यांना लागतो. मला सांगा, या देशात सगळं टीव्ही बघताना रोज काय सगळे म्हणतात, high voltage drama Baramati Lok Sabha मतदारसंघ. अरे जर कश-, काश्मीर टू कन्याकुमारी हाच मतदारसंघ प्रत्येकाला हवा हवा असं वाटतोय, तो कुछ तो है इसमें. अपना आहे की नाही मला सांगा. हाच मतदारसंघ सगळ्यांना का हवाय? दुसऱ्या कुठल्या तरी मतदारसंघाची चर्चा होते का टीव्हीवर? ह्याच मतदारसंघाची का होते? आणि त्यांना त्यांना मिळालाही नाही कॅन्डिडेट माझ्या विरोधात लढायला. कोणाला कॅन्डिडेट मिळाला नाही. आमचा पक्ष फोडला, घर फोडला आणि आमच्या घरातलीच व्यक्ती आमच्यासमोर उभी राहिली. का तुमच्या एवढा काश्मीर टू कन्याकुमारी तुमची सत्ता, तुम्हाला एक कॅन्डिडेट उभा करता आला नाही माझ्या विरोधात? क्या पाया यांनी? अरे हे लढाई खूप लढायला तुमची भगिनी फार स्ट्रॉंग आहे आणि जोपर्यंत तुम्ही मला साथ द्याल ना, दिल्ली काय त्याच्या पुढेही जाऊन लढाई करू, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि एक शब्द तुम्हाला देऊन माझं भाषण संपतो. सुरुवातीला लोकांना वाटायचं की रडीन, अरे हो रडले, खूप संध्याकाळ रडले, दुःख व्हायचं. पण नंतर माझ्या वडिलांनी मला एका गोष्टीची आठवण करून दिली आणि तो शब्द आणि आजचा दिवस आहे. शारदाबाई पवारांची नात आहे सुप्रिया, तू विसरू नकोस. तुझ्या आजीनी आम्हाला कधीही रडायला शिकवलं नाही, लढायला शिकवलं. त्याच्यामुळे आज एक सुसंस्कृत मुलगी म्हणून, या महाराष्ट्राची मुलगी म्हणून मी विनम्र विनंती करते आपल्याला. मगाशी कोणीतरी जय श्री राम म्हटलं, मी नुसतं जय श्री राम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते. कारण का मर्यादेतच राहून मी माझं राजकारण आणि समाजकारण केलंय आणि गेल्या दहा पंधरा वर्ष मी इथली खासदार आहे. माझ्यावर एक रुपयाचाही भ्रष्टाचाराचा आरोप कोणी करू शकत नाही, कारण का मी भ्रष्टाचार केलाच नाही. काही कौतुक नाही, टाळ्या वाजू नका. भ्रष्टाचार करायचाच नसतो आणि खोटं बोलायचंच नसतं, हे आपले संस्कार आहेत. काय टाळ्या वाजू नका, तसं असलंच पाहिजे, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधीचं काम हे सेवा करणं असतं, हे बाकीचे उद्योग करणं नसतं. त्याच्यामुळे मी आज मतं मागायला माझं मेरिट बघा, मी केलेलं काम, पार्लमेंटमधलं काम, मतदारसंघातला संपर्क, मतदारसंघातलं केलेलं काम आणि मी भ्रष्टाचार केलेला नाही. ही सगळी कामं माझं उभं आयुष्य अतिशय पारदर्शकपणे तुमच्या समोर मी ठेवते. सात मेला मतदान आहे. सात मेला साडेसात ते संध्याकाळी साडेपाच मतदान असेल. आपण सगळ्यांनी हा शुभ जो संकेत आहे, तुतारी वाजवणारा माणूस, याच्या शेजारचं बटन दाबून माझं मेरिट पाहून मला पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.